विखे घराण्याचे कट्टर समर्थक समजले जाणारे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांनी 29 जून रोजी रात्री शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. विखे घराण्याचे कट्टर समर्थक समजले जाणारे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांनी 29 जून रोजी रात्री शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. उद्योजक गणेश भांड यांची कट्टर विखे समर्थक म्हणून ओळख होती. त्यांनी विखे गटाला जय महाराष्ट्र करून शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे सर्वत्र चर्चा सुरू आहे. रात्री प्रवेश सोहळा मंत्री उदय सावंत यांच्या निवासस्थानी पार पडलाय. यावेळी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, आमदार मनीषा कायंदे, दक्षिण जिल्हा अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, शिवसेना आध्यात्मिक आघाडी जिल्हा अध्यक्ष संपत जाधव, पांडुरंग महाराज वावीकर, शहर प्रमुख गंगाधर सांगळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते शिवसेना पक्षाचा पंचा घालून गणेश भांड यांचे पक्षामध्ये स्वागत करण्यात आले. यावेळी गणेश भांड म्हणालेत की इथून पुढच्या काळात उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी, नेवासा, श्रीरामपूर आदी भागांमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करणार आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी म्हटलंय. या प्रसंगी संदीप भांड, गोपाल शिंदे, प्रमोद बर्डे, संतोष येवले, संतोष घाडगे, कृष्णा भुजाडी, अर्जुन शेटे, चांगदेव खांदे, सुनील भांड, निलेश कुंभार, प्रतीक घोलप, गौरव भांड तसेच सुमेध भांड, सोमा इथापे, सलीम शेख, कृष्णा कोवरणे, किशोर मोरे, अशोक गावडे, राजेंद्र सांगळे, सीताराम येवले, हरिभाऊ हापसे, रवींद्र बोरुडे, किरण देशमुख आदींसह कार्यकर्ते आणि शिवसैनिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मुंबई या ठिकाणी माननीय आदरणीय शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे बाबू शेठ टायरवाले, आध्यात्मिक आघाडीचे संपत काका जाधव, डॉक्टर करुणाकुमार गाडे, त्याचप्रमाणे आपले गंगाधर मामा सांगळे व सर्वच कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. या इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राहुरी तालुका असेल, नेवासा तालुका असेल, श्रीरामपूर तालुका असेल, त्यांच्या आदेशानुसार आम्ही शिवसेना वाढवण्याचं काम करणार आहे. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य समित्या ज्या असतील त्यावर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी आपण सर्वजण जिल्हाभरातून आले, मी सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी मुंबईमध्ये माननीय शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आमच्या राहुरी तालुक्यातलं चैतन्य उद्योग समूह याचा अध्यक्ष गणेशदादा भांड आणि त्यांच्या बरोबरचे सहकारी आज शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आजपासून राहुरी तालुक्यामध्ये पक्षवाढीसाठी भांड साहेब प्रयत्न करणार आहे. आणि आम्ही देवलालीचं नगर परिषदचं निवडणूक असो, राहुरीचं निवडणूक असो आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व निवडणूक ताकदीने लढणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही भगवा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
आज शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई या ठिकाणी आमचे सन्मित्र माननीय गणेशदादा भांड, अध्यक्ष चैतन्य उद्योग समूह यांचा शिवसेना या पक्षामध्ये अधिकृत प्रवेश झालेला आहे. त्यांच्या समवेत अनेक उबाठाचे पदाधिकारी असतील, काही राष्ट्रवादीचे, काही काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, अनेक पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या समवेत आज शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. या पुढच्या काळामध्ये दादांना पक्षाच्या वतीनं आदरणीय जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले असतील, आम्ही सर्वजण असू, मोठी जबाबदारी दादांवरती देऊन यापुढे होणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी पॅनल करून शिवसेना ही निवडणूक लढवून प्रत्येक संस्थेवर या ठिकाणी भगवा फडकावल्याशिवाय राहणार नाही. या प्रवेशादरम्यान आमच्या समेत आलेले डॉक्टर सेलचे महाराष्ट्राचे प्रमुख डॉक्टर करणजी गाढे, माननीय गंगाधरजी सांगळे राहुरी शहर प्रमुख, शिवसेना शेतकरी सेना प्रमुख मोरे किशोरजी मोरे यांच्या समेत सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.